फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. या शिक्षकाची एकपात्री स्पर्धेसाठी राज्यस्तरीय झेप. विटे येथील रहिवासी व विकळे हायस्कूलचे शिक्षक विठ्ठल भागवत यांनी एकपात्री स्पर्धेत दैदिप्यमान यश संपादन केले. Secondary Employees Cooperative Credit Society Limited, Mumbai या संस्थेच्या वतीने कला क्रीडा महोत्सव घेण्यात आला. कोल्हापूर विभाग अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन संस्थेच्या सभासदांसाठी कराड येथील शाखेत करण्यात आले होते. Secondary Employees Cooperative Credit Society Limited, मुंबईचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक सचिन नलवडे, पांडुरंग कनसे यांनी विविध स्पर्धांचे संयोजन केले. परीक्षक म्हणून सुधीर पाटील, धनंजय पवार, जगन्नाथ पवार, मोरे सर यांनी काम पाहिले. विठ्ठल भागवत यांनी प्रबोधनात्मक प्रयोगाच्या माध्यमातून जनजागृतीचा प्रयत्न करत सकारात्मक रहा आणि कार्यमग्न रहा असा संदेश दिला. सुनील परीट व कुबेर खांडेकर यांनी चित्तरंजन कोलटकर यांच्या नाटकातील प्रवेश दर्जेदार पद्धतीने सादर करून रसिकांकडून वाहवा मिळवली. विठ्ठल भागवत यांच्यासह सुनील परीट, कुबेर खांडेकर यांचाही सहभाग राज्यस्तरीय एकपात्री स्पर्धेमध्ये असणार आहे. मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ मायणी या संस्थेच्या कमलेश्वर विद्यामंदिर, विकळे, तालुका खटाव या शाळेत ज्ञानदानाचे काम विठ्ठल भागवत करीत आहेत. संस्थेचे चेअरमन सुरेंद्रदादा गुदगे, सचिव सुधाकर कुबेर व संचालकांनी भागवत यांच्या यशाबद्दल अभिनंदन केले. सौ मनीषा भागवत, गजानन बाबर, महेश फासे, शाळेचे मुख्याध्यापक शशिकांत खैरमोडे व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विठ्ठल भागवत यांना प्रेरणा व प्रोत्साहन दिले. मायणी भाग शिक्षक प्रसारक मंडळ या संस्थेतील गुदगे कन्या प्रशालेतील शिक्षक सुरेश पाटील यांचीही राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेसाठी निवड झाली आहे. दोघांचेही सर्वत्र अभिनंदन होत आहे. एकपात्रीसह वक्तृत्व, काव्यवाचन, बुद्धिबळ, कॅरम, निबंध, चित्रकला इत्यादी स्पर्धेचे आयोजन या कला क्रीडा महोत्सवात करण्यात आले होते. विजय पाटील, सचिन जाधव, लक्ष्मण मांडके, संदेश घाटे, रणजित पाटील, राहुल घडगे, सुहास देसाई, भूषण पाटील, विक्रम गोंधळी, संजय माळी, प्रथमेश जाधव, अनिकेत कदम यांनी कला क्रीडा महोत्सवातील स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी योगदान दिले. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.
कलश मंगल कार्यालय, विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयींयुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.